नमस्कार मित्रांनो, राज्यात परतीचा पाऊस कधीपासून बरसणार आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये कसे राहील हवामान, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार यावर्षी परतीचा मान्सून हा सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत पडण्याची शक्यता आहे. तसेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. यामध्ये लानिना आणि कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे. यामुळे सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत परतीचा मान्सून प्रवास जोरदार असणार, कारण लानिनाच्या प्रभावामुळे मान्सून जास्त काळ राहणार आहे. यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात देखील पाऊस पडण्याची शक्यता जोरदार असल्याची अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर यावर्षी नेहमीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. आतापर्यंतच्या सरासरीपेक्षा 60% पाऊस हा जास्त झालेला आहे. परंतु जर सप्टेंबर आणि ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहिला तर मका, सोयाबीन, कापूस या पिकावर मात्र मोठा परिणाम होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली असून खरीप हंगामातील गहू, हरभरा पिकांना मात्र फायदा होणार आहे अशी माहिती हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.